चला हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत वेळ अमावस्यासाठी मिक्स मिक्स भाज्यांचा गरगट्टा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे तीळ, शेंगदाणे, वांग कट करून घेतलेलं आहे, ती बोरे आहेत ते पण कट करून घेतलेत किडके निघतात म्हणून, टोमॅटो, गाजर आणि वाटाणे. आणि हे आहेत हरभरे, कारण आपल्याला ढाळा भेटला नाहीये त्यामुळे आपण हरभरे घेतलेत. आणि इथे आहे भाजून घेतलेली मिरची, त्यात आपण लसणाच्या पाकळ्या पण टाकलेल्या आहेत, ते आपल्याला आता बारीक करून घ्यायचं आहे. आपली भाजी धुवून झालेली आहे ही चिलेची. आता आपण ही भाजी कुकरला टाकणार आहोत. चला आपण ह्या सगळ्या जिन्नस आता कुकरमध्ये टाकणार आहोत. भाजी, टोमॅटो, गाजर, वाटाणा, हरभरा, वांग, शेंगदाणे, तीळ हे सगळं आपण आता कुकरला लावून घेणार आहोत. आपल्याला ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चला कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण हे मिरची, लसूण बारीक करून घेऊया मिक्सरला. मिरची मी भाजून घेतलेली आहे, त्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला भाजीसाठी लागणार आहे फोडणीला. आपली भाजीच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण मॅशरने त्याला बारीक करून घ्यायचं आहे. पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे. चला कढई आपण आता गरम केलेली आहे, तेल टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला भाजी बारीक करून घ्यायची आहे. खूप बारीक पण नाही करायची, त्यातले शेंगदाणे ते. आपलं तेल तापलेलं आहे. प्रथम आपण मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तळायला लागलेली आहे. आता आपण जिरे टाकून घ्यायचे आहे. मिरची सोबत आपण लसूण टाकलेलाच, पण मी वरतून पण टाकणार आहे थोडासा बारीक करून चवीसाठी. हे कोथिंबीर, मिरची आणि लसूण बारीक केलेलं आहे. परतून घ्यायचे आहे. हळद पण टाकून घ्यायची आहे. मीठ टाकायचं आहे. आपण ह्यात शेंगदाण्याचं कूट पण घालणार आहोत थोडंसं मोठं. प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारे वेळ अमावस्याला ही भाजी बनवली जाते. मराठवाड्यात तर खूप भारी प्रकारे बनवली जाते.
हे असं मोटार शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आपल्याला थोडंसं. खूप बारीक पण नाही करून घेतलेले आपण भाजी, कारण असं थोडंसं जाड मोठं असेल ना तर खायला खूप भारी लागते. ह्याच्यासोबत आपण बाजरीच्या कडक भाकरी करणार आहोत आणि ही भाजी आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबतच खूप भारी लागते. चला आता मिरची आपली परतलेली आहे, आपण भाजी टाकून घेणार आहोत. ह्या प्रकारे आपल्याला वेळ अमावस्याचा असा मिक्स भाज्यांचा गरगट्टा बनवता येतो, सोप्या पद्धतीनं घरच्या साहित्यात. तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे नक्की सांगा. हा झालेला आहे वेळ अमावस्याचा भाज्यांचा मिक्स गरगट्टा. आता आपण ह्याला 5-10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. ह्या प्रकारे आपला वेळ अमावस्येचा गरगट्टा तयार झालेला आहे. मी खूप बारीक नाही केलेलं, कारण हे असंच छान लागतं खायला, हा खूप टेस्टी लागतो. असं आबडधोबड असेल तर मिक्सरमधून काढलं ना तर त्याची चव कमी येते, त्यामुळे मी हे हातानेच बारीक करून घेतले मॅशरनी, मिक्सरमधून नाही काढलेलं. आपला रेडी झालेला आहे आता गरगट्टा. गरगट्टा झालेला आहे, चांगला रटरट शिजवून घेतलेला आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.